कॉटन_मार्केट येथील एका दुकानासमोर असलेल्या कॉन्क्रीट नालीत गुरुवारी कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला होता. या प्रकरणात सिटी कोतवाली पोलिसांनी अखेर शुक्रवारच्या दुपारी मृतकाची ओळख पटविली. विलासनगर गल्ली नंबर चार येथे राहणारा चाळीस वर्षीय असलेला गोपाल सुरेश जायवाल अशी मृतकाची ओळख पटली आहे. मृतक हा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार घेत होता अशी माहिती मृतकाच्या भावाने पोलिसांना दिली आहे. मात्र त्याचा मृत्यू कोणत्या कारणाने झाला याचा तपास सिटी कोतवाली पोलीस करीत आहेत.
एकोणतीस ऑगस्टच्या दुपारी अचानक दुर्गंधी पसरल्याने कॉटन_मार्केटच्या समोर असलेल्या आनंद ट्रेडर्सजवळील नालीत कुजलेला मृतदेह आढळून आला होता. अनोळखी असलेला हा मृतदेह सांडपाणी नालीच्या पाच फूट दूर आढळून आल्याने यावर शंका व्यक्त केली जात होती. आधी या प्रकरणात पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. मात्र शुक्रवारी मृतकाची ओळख पटविण्यास सिटी कोतवाली पोलिसांना यश आलेत. विलासनगर येथे राहणारा चाळीस वर्षीय गोपाल सुरेश जायलवाल अशी या मृतकाची ओळख पटली आहे. मृतक हा काही दिवसांपासून दीर्घ आजारामुळे इरविन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता अशी माहिती मृतकाच्या भावाने पोलिसांना दिली आहे. त्याला अचानक चक्कर आल्याने तो एका नालीमध्ये पडला. पाण्यामुळे श्वास गुदमरून मृत्यू झालाय अशी माहिती सुद्धा समोर येत आहे. मृतकाचा लहान भाऊ गोविंदा याने रुग्णालयात दाखल होऊन मृतकाची पाहणी केली. या घटनेचा अधिक तपास सिटी कोतवाली पोलीस करीत आहेत.